निवडणूक हा लोकशाही संप्रत प- परंपरेतला एक अत्यंत महत्त्वाचा असा घटक आहे. एवढंच नव्हे तर फार मोठी जबाबदारी लोकशाहीमध्ये मतदाना मतदारांवर येऊन पडते. मतदार हा एकाच वेळी मतदारावर ज असलेली जबाबदारी ही एकाच वेळी हक्काही आहे मतदानाचा आणि त्याचबरोबर जबाबदारीही आहे. हक्क हा आपला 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 प्रतिनिधी निवडून देण्याची आहे, तर जबाबदार जबाबदारी म्हणजे जबाबदार जबाबदार असा प्रतिनिधी निवडण्याची जबाबदारी आहे. सांगायचा मतितार्थ लोकशाहीतला एक अत्यंत महत्त्वाचं असं असं पर्व या निवडणुकीच्या निमित्तानं आज आपल्यासमोर आलेलं आहे. या निमित्तानं मी आपल्या आपणा सर्वांना मतदान मतदान करा असं जा असं आवाहन करणार आहे आणि मतदान जागृतीच्या दृष्टीने आपण प्रत्येकानं आपल्या आजूबाजूच्या माणसांना निवडणुकीस प्रोत्साहित करावं, मतदानाला या मतदानाला येण्याचं आग्रह धरावा आणि हा आग्रह धरला तरच खऱ्या अर्थानं आपली भारतातली लोकशाही परंपरा ही कायम टिकवून राहणार आहे. ही टिकवणं हा हे आपलं महारा भारतातले जबाबदार नागरिक या नात्यानं आपलं उत्तरदायित्व आहे. ते उत्तरदायित्व आपण निभवूया अशी मला आशा आहे. धन्यवाद.